मुसळधार पाऊस चालू झालेला आहे. काही लोक साखर झोपेत असतील. निसर्ग कोणासाठी थांबत नाही, तेच खरं. अतिशय भरपूर प्रमाणात पाऊस चालू झालेला आहे. बीडमधलं हे सुंदर मस्त दृश्य आहे. पाण्याचा प्रवाह वाढत आहे. शेतीची कामं जवळपास सगळ्यांची झालेली आहे, म्हणजे काहींची सुरू झाली, काहींची चालू होतील. आनंदाचं वातावरण. अतिशय सुंदर असा पाऊस बीडमध्ये चालू आहे. बीड शहरातील हे बार्शी नाका हे ठिकाण आहे. अतिशय उत्कृष्ट असा पाऊस आहे आणि पावसामुळं मार्केट खूप वातावरण चांगलं होतं, रेलचेल होती वातावरणात.
ही एस टी चाललेली आहे कुठल्या तरी गावाला, बघू शकता तुम्ही. आपल्या यूट्यूब चॅनलला चारशे सदुसष्ट सबस्क्रायबर झालेले आहेत, तर मला तेहतीस सबस्क्रायबरची गरज आहे, जेणेकरून मी लवकरात लवकर पाचशेचा आकडा पार करेल. जी बाहेरून येणारे लोक अतिशय कष्ट करतात. ही ड्रायव्हिंग स्कूलची गाडी, ही जीप आहे, मोटरसायकल आहे, गाडी चाललेली आहे. आपण बघू शकता पाणी साचलेलं आहे रोडला, गाड्या आता पाणी उडवतात. थक्क करणारी गोष्ट आहे. पाऊस हा नेहमीच आनंददायी असतो. पाणी आहे, पाणी हे जीवन आहे. पाणी आहे तर सगळं आहे, पाणी नाही तर काहीच नाही. अतिशय सुंदर हे पावसाचे क्षण. आपणही आपल्या खिडक्यातून बाहेर या, पाऊस बघा, अनुभवा आणि आपली जवळपास सगळी कामं करून घ्या. उन्हाळा, कडक उन्हाळा संपलेला आहे, पावसाळा चालू झाला. निसर्गात कायम ऋतूमध्ये बदल होत राहतात, तोच ऋतू नेहमी राहत नाही, कायम बदललेला वातावरण राहते. आणि हे बघा, रस्त्यावर दुसरी गाडी आलेली आहे, एस टी. अत्यंत रहदारीचा रस्ता, बार्शी रोड बीड. पहाटेचे सव्वा आठ वाजलेले मित्रांनो. अतिशय सुंदर असा पाऊस, पावसामध्ये सुंदर वातावरण, मुसळधार पाऊस झालेला आहे. बीडमधील बार्शी नाका या ठिकाणी वातावरण तुम्ही बघत आहात. रस्त्याने गाड्या जात आहेत, गाड्या पहा. अतिशय सुंदर असा पावसाचं ठिकाण. पाऊस चालू आहे, मुसळधार पाऊस आहे, जोरदार पाऊस आहे. भरधाव वेगाने गाड्या जातात. रोडच्या ॲक्सिडेंटचं प्रमाणही वाढलेलं आहे. गाड्या स्लिप होऊ शकतात. वाहने सावकाश चालवा. एस टी येत आहे, एस टी तुम्ही बघू शकता. वा वा, अत्यंत मोठी एस टी तुम्ही बघितलेली आहे.
अतिशय सुंदर असा पाऊस चालू आहे. भरधाव वेगाने गाड्या धावत आहेत. सुंदर निसर्गरम्य वातावरण चालू आहे. हे अतिशय सुंदर एक टँकर येत आहे. ड्रायव्हिंग स्कूलची गाडी येत आहे, बघू शकता आपण, आलेली आहे ती गाडी. आता मोटरसायकल येत आहे. पाऊस पाणी असेल तर चांगलंच आहे, पिकं पिकतात. पावसामुळे जवळपास सगळं मार्केट चालू होतं बघा. म्हणजे पाऊस पडला लोक रिक्षात बसतात. पाऊस पडला लोक रिक्षात बसतात. तीच माणसं पावसामुळे चहा पितात, तीच माणसं वडापाव खातात. पावसामुळे मेडिकलचाही बिझनेस चांगला होतो, दवाखाने चांगले चालतात. किराणा दुकानामध्ये रेलचेल वाढते, कारण गरीब असल्यामुळं लोकांना नवीन नवीन गोष्टी खावाशा वाटतात. लहान लेकरही खुश असतात, कारण त्यांना शाळेला सुट्टी मिळते. पावसामुळं नाराज असा माणूस कोणीच नसतो. पावसामुळं जवळपास सगळे खुश असतात. मला वाटतं फक्त बोरवेलचे धंदे बंद असतात, बाकी सगळे चालू असतात. पावसाळ्यात बोरवेल कोणी घेत नाही. अतिशय सुंदर असा पाऊस, निसर्गरम्य वातावरण. पाऊस असेल तर आनंदच आहे जीवनामध्ये, पावसाशिवाय काहीच नाही. ते माणसं बघा, छत्री ज्याच्याकडे मागच्या वर्षी छत्री आहे तो अतिशय हुशार माणूस आहे. त्यासारखा हुशार माणूस कोणच नाही. तुमची छत्री तुमच्याकडे आहे का? तुमचा रेनकोट सापडतोय का बघा. नसेल सापडत तर तुम्ही माझ्यासारख्या आहात. सापडत असेल तर आता गेलेल्या माणसासारख्या. खूप मोठ्या मोठ्या गाड्या आहेत. ते पहाटचे साडेआठ वाजले तरी सुद्धा, आठ वाजून एकोणीस मिनिटं झाली तरी सुद्धा मार्केटमध्ये रेलचेल खूप आहे. वातावरण खूप सुंदर आहे. लोक येतात, लोक बघतात, लोक गाड्या चालवतात, काही ना काही. कम्युनिकेशन स्किल खूप महत्वाचं आहे मित्रांनो.
काही काहींना अ अ अ करत बोलायची सवय असते, त्यांना शब्द सुचत नाही, त्यांचा शब्द साठा. रोज एक तरी नवीन शब्द शिका, जेणेकरून तुमचं कम्युनिकेशन वाढेल. रोज तेच तेच बोलतो आपण, तोच शब्द रोज, तोच शब्द रोज. शब्द साठा हा वाचनाने नवीन नवीन गोष्टी. तुम्ही आठवड्यातून एकदा पिक्चरला जा. मी आता ह्या मागच्या आठवड्यामध्ये दर शुक्रवारी मी एक पिक्चर बघतो. मुंज्या हा पिक्चर बघितला. आता निश्चित चौदा जून येईल, जरांगे पाटलांची हवा आहे तर आम्ही जरांगे आणि अजून दुसऱ्या पिक्चरचं नाव वाटतं ना मला, पिक्चर बघायचा आहे. पाऊस, पावसाचे वातावरण, तुमच्या भागात कसा पाऊस आहे कमेंट करून सांगा. अजून कुठल्या नवीन विषयावरती तुम्हाला वाटत असेल मी बोलायला पाहिजे, किंवा तुमच्यातल्या कोणाला जर लाईव्ह यायचं असेल माझ्यासोबत तर येऊ शकता, मी त्याला ॲड करू शकतो, रिक्वेस्ट टाकू शकतो. आपल्याकडे ते ऑप्शन आहे, आपण ॲड करू शकतो. कोणी बी इच्छुक असेल तर निश्चित. आपल्याकडे काय होतं, लोक लाजतात खूप. मी बऱ्याच जणांना बोलतो की तुम्ही लाईव्ह या बोला. ऑफलाईनला खूप बोलतात लोक, ऑनलाईनला बोलत नाही. अतिशय सुंदर हे पावसाचं ठिकाण, पाऊस येतोय, लोक बघतायत आणि रेलचेल असते सकाळ सकाळी कामांची रेलचेल, काय करायचं काय करायचं काय करायचं, इकडून इकडे इकडून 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 इकडे इकडून इकडे, काही ना काही काही ना काही काही ना काही करत असते. धावपळ गडबड असते लोकांच्या मागे, बेजारी असते. पाऊस आहे, पाणी आहे. आपण विचारतो कुठं गेले तरी पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकडे. म्हणजे कुठल्याही गोष्टीला एक बॅलेन्स आहे. खूप जास्त पाऊस पण नुकसान करतो, खूप कमी पाऊस पण नुकसान करतो. जेव्हा पाऊस आला आनंद आला म्हणल्यासारखं खूप चांगल्या गोष्टी होतात जीवनामध्ये. अतिशय सुंदर, अतिशय चांगल्या गोष्टी होऊन जातात. कालच माझी पावसाची, पावसामुळं लोकांना कापूस लावणे, कापसासाठी नवनवीन बियाणं खरेदी करणे आणि पुढच्या वाटचालीला लोक उपस्थित राहतात.
बार्शी नाका आहे आमचा. सगळ्या समुदायाचे लोक इथे राहतात. अतिशय रेलचलीचं ठिकाण आहे. मेन चौक आहे मित्रांनो तुमच्यासाठी. हा चौक अजून मी ओव्हरकम करून दाखवतो, करून अजून तुम्हाला वेगवेगळे दृश्य दिसतील आणि लाईव्हमुळं तुम्हाला फायदा होईल. आता हा बघा चौक, चौकात नेहमीच रहदारी असते आमच्या. हे बघा, हां, आता तुम्ही बघू शकाल. तुम्ही तुमचा लाईव्ह बघत राहा, मी काही डिस्टर्ब करणार नाही. विंडोमधून बघत राहा. हे अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे. काही चांगले विचार मी तुम्हाला मांडून दाखवतो, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. मुख्य म्हणजे मुख्य गोष्ट म्हणजे मुख्य गोष्टच, म्हणजे आपण काय म्हणतो हीच मेन गोष्ट आहे, तर तीच मेन गोष्ट असते. निग्रोंची समानता, सामाजिक राजकीय हक्क अशा मागण्यांना गौण स्थान देऊन तांत्रिक व्यावसायिक कौशल्य आत्मसात करून आर्थिक विकासा विकास साधण्यावर जास्त भर द्यावा. असे आर्थिक स्थैर्य व प्रतिष्ठा प्राप्त झालेल्या निग्रोंना गोऱ्यांच्या बरोबरीने समान हक्क प्राप्त होतील.
अशी त्यांची अटकळ होती. त्यांच्या या भूमिकेकडे सुरुवातीला निग्रो बहुसंख्येने आकृष्ट झाले, पण एका परीने अटलांटा तडजोडीतून त्यांनी निग्रोंचे सामाजिक विलगीकरण, असमानता यांना मान्यताच दर्शवली. त्याच्या या गौरवर्णीय धार्जिण्या धोरणामुळे गोऱ्या लोकांना त्याच्याविषयी आत्मीयता वाटू लागली. त्यातच त्याची राष्ट्रीय नेता, कृष्णवर्णीयांचा प्रवक्ता अशी प्रतिमा तयार झाली. थिओडोर रुझवेल्ट, विल्यम टॅफ्ट हे राष्ट्राध्यक्ष, उच्च पदस्थ किंवा सिनेटर. काय म्हणतो पाऊस? हे आता माझे वॉच आवर अजून बाकी आहेत ना, नऊशे तास झालेत फक्त आताशी. अजून किती बाकी आहेत? एकवीसशे घंटे कंप्लीट करायचे, तीन हजार. मग काय पर्याय? लाईव्ह लाईव्ह करून रोज तास दोन तास ढकलीत राहणे. चार पाच जण पंछी येत राहते कुठून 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 आला एक लाईव्ह. तर पावसाचं अतिशय सुंदर वातावरण आहे. हे निसर्गरम्य तुम्ही जे बघत आहात ते बीडमधल्या बार्शी नाक्या चौकावर मधलं दृश्य आहे. चौकामध्ये कशी रेलचेल असते, आपण आपल्या कामात बिझी असतो. एका चौकात किती माणसं उभा राहतात, किती गाड्या उभा राहतात, किती कसं काय राहतं, एवढा वेळ नसतो आपण थांबून, आपण आपल्या गडबडीत असतो. तो तर आपण ऑब्झर्व केलं पाहिजे जगाचं काय चालू आहे, आपलं काय चालू आहे, कसं काय कसं काय. हे जेवढं तुम्ही जग बघताल उघड्या डोळ्याने तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. माणूस काय होतंय, मी खूप छान आहे, मला खूप येतंय, मला काहीचीच गरज नाही, मला सगळंच माहिती आहे. ही जी धारणा आहे आपली, त्या धारणेतून आपण आपण जसे आहोत तसे आपल्याला जर आपण स्वतःला खूप भारी समजत असतो तर आपण जेवढे पैसे कमवतो तेवढेच आहेत. म्हणजे सोनू शर्मांचं अतिशय चांगलं वाक्य आहे की आदमी अपनी औकात से ज्यादा कमा नाही सकता. जर तुम्हाला तुमची कमाई वाढवायची असेल तर तुम्हाला तुमची अवकात वाढवावं लागेल. अवकात म्हणजे काय? तुमची धारणा, विचारधारा, विचार प्रवाह किंवा तुम्ही जसा विचार करतात तसा. समजा काही जण एकदम क्षुल्लक विचार करतात की बुवा तो मी चहा प्यायलो म्हणून माझ्याकडे बघतोय, जळतोय माझ्यावरती. तर हा ह्या माणसाने ए ए ह्या माणसाने असा विचार का केला किंवा बी माणूस हा माझ्या चहावरती जळतोय. तर ए ची अवकात फक्त चहापर्यंतच मर्यादित आहे. अवकात म्हणजे काय? त्याचे विचार फक्त सात रुपयाच्या, पाच रुपयाच्या, दहा रुपयाच्या चहापर्यंतच त्याचे विचार आहेत म्हणून. आणि बी हा त्याच्या चहावर जर खरोखर जळत असेल तर बी ची अवकात सुद्धा सात रुपयाची, दहा रुपयाची. आपण पाच रुपयाची पकडू, एक नॅशनल पाचला तर चहा मला नाही वाटत कुठे मिळतो, दहा रुपयाची पकडूया.
तर ए माणसाची अवकात आणि बी माणसाची अवकात, दोघांचीही अवकात दहा रुपयाच्या चहाची आहे. त्यांचं मूल्य किती? फक्त आणि फक्त दहा रुपये. मग जळायचंच असेल तर तुम्ही एखादा माणूस विमानात गेला, तो फॉरेनला गेला, कुठं फिरून आला, त्याला नोकरी लागली, त्याच्यावर जळा ना. तुम्ही जळताय कशावर? त्यानं वडापाव खाल्ला, त्यानं नवीन मोटरसायकल घेतली, त्यानं नवीन शर्ट घेतला, नवीन पॅन्ट घेतली, नवीन मोबाईल घेतला. तर जळा, जळणं खूप चांगलं आहे, पण त्याच्या मुलाला एम बी बी एसला नंबर लागला आणि माझ्या मुलाला लागला नाही, मग मी माझ्या मुलाला खूप शिकवणार. असं जळा ना तुम्ही. तुम्ही जळतात कशावर? त्यांना डेअरी मिल्क पाच रुपयावालं चॉकलेट त्याच्या मुलाला घेतलं आणि मी नाही घेतलं. म्हणजे आपण आपल्या मुलाला आंबा देऊ शकत नसतो तर तर आपला मुलगा दुसऱ्या मुलाने खात असलेल्या आंब्याकडे बघून जळणारच ना. मग आपलं कर्तव्य काय? बाप म्हणून त्या मुलाच्या शेजारी उभा राहून आपण दोघांनी न जळण्यापेक्षा एक किलो आंबे आपल्या मुलाच्या हातात देऊन आपल्या घर लावून आंबे खाणे, म्हणजे आपण त्याला कमाईकडे प्रवृत्त करत आहोत. कमाई करा, आनंदी राहा, आनंद कमवा, कष्ट करा, न्यायप्रविष्ट राहा. असं सुंदर वातावरण आहे, आपण बघू शकता. सुंदर असं वातावरण आहे. आपण वेगवेगळ्या विषयावरती लाईव्हमध्ये बोलत असतो. जे जे तुम्हाला सुचन ते लिहून काढा, मांडा, बोला. बोलण्याला काही नियम, बंधन, साधना नाही. तर बऱ्याचदा आपण खूप लाजतो, मी हे कसं बोलू, ते कसं बोलू, विचार विचार करण्यामध्ये खूप गोष्टी राहून जातात. त्यामुळं विचारांमध्ये स्पष्टता आणा, बोलण्यात वागण्यात स्पष्टता आणा. जेवढं स्पष्ट बोलताल तेवढं चांगलं. नाही तर हो मी त्याच्या मनातलं ओळखते, कुणी कुणाच्या मनातलं ओळखू वगैरे शकत नाही. आपण स्वतःच्या मनातलं ओळखू शकत नाही, कारण पाच मिनिटं आपल्या अगोदर आपल्याला भूक लागलेली असते, आपण कामामध्ये विलीन झालो तर दुसऱ्या मिनिटाला भूक विसरून जातो. आणि आपण म्हणतो अरे मी भूक जेवायचं विसरून गेलो, कामामध्ये तल्लीन झाला तो. मग आपल्या मनातलं आपण विसरून जातो तर दुसऱ्याच्या मनातलं काय लक्षात राहणार? त्या मूर्ख कल्पनात मला सगळं कळतं, मी माणसं ओळखायला शिकलो वगैरे वगैरे, तसं काहीच नाही. माणसं मिनिटाला बदलत राहतात, तुम्ही काय कोणाचं ओळखणार? असं नाही होऊ शकत. असा माणूस मला वाटत नाही की कुणी दुसऱ्याच्या मनातलं ओळखू शकतो. मनातलं ओळखणं एवढं सोपं नाही. ओळखलं तरी दुसऱ्या मिनिटाला त्या माणसाने मनातलं बदलून टाकलं. त्याला आता वाटलं की वडापाव खायचा नाही, म्हणतो तेव्हा समोसा खायचा आहे. काय करणार तुम्ही?
चेंज आयुष्याचा नियम आहे, बदल हा निसर्गाचा नियम आहे, त्याला आपण नाकारू शकत नाही. आज परत एकदा तुम्ही सगळे लाईव्ह आलात तर आपण एक छान सुंदर कन्सेप्ट मांडूया.